छत्रपती शिवाजी महाराजांच्या कुठल्या तीन क्वालिटीज आहेत ज्या तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये वापरू शकता?
क्रीडा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला गुंतवणूक करायची, GDPच्या किती टक्के आपण ते करावी.
समजा तुम्ही क्रीडा मंत्री आहात देशाचे आणि डोपिंगला पूर्णपणे आळा घालायचा आपल्याला, काय काय सूचना द्याल तुम्ही क्रीडा सचिवांना? पॅनलला थोडक्यात तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर, मी RAJVARDHAN NAIK, मी कोल्हापूरहून आलेलो आहे. माझे शिक्षण दहावीचे शिक्षण महाराष्ट्र हायस्कूल कोल्हापूर येथे झालेलं आहे. 12वी बाळासाहेब गोखले कॉलेज कोल्हापूर येथून झालेलं आहे व ग्रॅज्युएशन शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूर येथून झालेलं आहे. ग्रॅज्युएशन माझे बॅचलर ऑफ आर्ट्स जॉग्राफी येथून झालेलं आहे. तसेच मी राष्ट्रीय स्विमिंग या स्पर्धेमध्ये भाग घेतो आहे. त्यामध्ये राष्ट्रीय स्पर्धेमध्ये मी पदके पटकवलेले आहेत व भारताचे प्रतिनिधित्व केलेले आहे इंटरनॅशनल स्तरावर.
अच्छा, कुठल्या स्पर्धेमध्ये तुम्ही
Pacific world school game Australia येथे झाली होती 2016 साली, तेथे मी प्रतिनिधित्व केलेले आहे. रनिंगमध्ये पण मी स्टेटमध्ये मेडलिस्ट आहे.
अच्छा, कोणत्या प्रकारचं रनिंग, म्हणजे कुठला प्रकार रनिंगमध्ये करते?
400 मीटर्स.
400.
हां.
400 मीटरमध्ये आपल्याला म्हणजे भारताला कोणी मेडल मिळवून दिलेलं आहे?
मेडल मिल्खा सिंग होते, त्यांचा मेन इव्हेंट 400 मीटर्स होता. त्यांनी एशियन गेम्स आणि वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये गोल्ड मेडल मिळवलेले आहे. तसेच त्यांचा वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा होता, त्या 44-46 सेकंदचा वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा होता त्यांचा त्यावेळी, परंतु आता तो मोडलेला आहे.
कोणी मोडलाय तो? ओके. या व्यतिरिक्त तुमची हॉबी काय आहे?
या व्यतिरिक्त स्विमिंगच आहे.
कोल्हापूरची तीन प्रसिद्ध ठिकाणं सांगा जिथे आम्ही व्हिजिट करू शकू.
कोल्हापूरची एक म्हणजे कोल्हापूरची महालक्ष्मी मंदिर येथे तुम्ही व्हिजिट करू शकता. दुसरं म्हणजे पन्हाळ्याला सुद्धा जाऊ शकता आणि राधानगरी डॅमवर वगैरे पण जाऊ शकता. तिथं राधानगरीमध्ये अभयारण्यसुद्धा आहे.
अभयारण्यात कुठले कुठले प्राणी, पक्षी काय तुम्ही गेलाय?
होय सर, गेलेलं आहे. राधानगरी हे बिबट्या व गव्यांसाठी खूप फेमस आहे.
अच्छा.
त्यांच्यासाठी एवढंच मला.
आणि कोल्हापूरचा जो सदन भाग आहे, दक्षिणेकडचा भाग आहे, त्याला लागून एक कर्नाटकमध्ये टायगर रिझर्व्ह आहे, माहिती आहे तुम्हाला? दांडेली अंशीचं नाव ऐकलंय? दांडेली अंशी टायगर रिझर्व्हचं नाव ऐकलंय?
नाही सॉरी.
तुमचं ग्रॅज्युएशन शिवाजी युनिव्हर्सिटीमधून झालं.
Yes sir.
Chhatrapati Shivaji महाराजांच्या कुठल्या तीन क्वालिटीज आहेत ज्या तुम्ही ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये वापरू शकता?
सर, त्यांच्याकडे एक प्लॅन व विजन होता. तसेच त्यांच्याकडे एक नेतृत्व गुण होते आणि थर्ड म्हणजे ते चपळ व हे होते, चपळ व त्यांच्या कार्याबद्दल दक्ष होते ते.
एक चपळता तुम्ही प्रशासनामध्ये कशी वापराल?
म्हणजे समजा आता कोणत्या तरी ठिकाणी कोणतं तरी प्रकरण म्हणजे हे झालं, समजा ॲक्सिडेंट वगैरे झाला किंवा कोणतं तरी हे झालं, त्यामध्ये तुम्ही पटकन जाऊन तिथं जे काही कायदा व सुव्यवस्था बिघडलेली आहे तेथे जाऊन पटकन लोकांना वगैरे दूर करून निर्णय वगैरे घेऊ शकता.
क्विक रिस्पॉन्स देऊ शकता.
हां, येस सर, क्विक रिस्पॉन्स देऊ शकतो.
मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज या दोघांमध्ये काय वेगळेपण होतं?
वेगळे म्हणजे
दोघांचा कालखंड वेगळा होता, त्यावेळेसच्या विचारधारा वेगळ्या होत्या.
हां, येस सर, त्यांचं होय सर. छत्रपती शिवाजी महाराजांचे मुख्य उद्देश होते की मराठा साम्राज्य स्थापन करणे. तसेच शाहू महाराजांचं बघायला गेलं तर शाहू महाराज स्वतः एक राजेच होते. त्यांनी नंतर एक सामाजिक चळवळ व लोकांमध्ये सॉरी सर, लोकांमध्ये समाजसुधार करणे हे त्यांचे मुख्य कार्य होते.
मला सांगा, तुम्ही करवीर तालुक्यातून येता, बरोबर?
Yes.
Karveer तालुक्याचं नाव कसं पडलं?
Sorry sir.
पुण्याला तुम्ही पहिल्यांदाच आलाय,
होय सर.
कसं वाटलं पुणे?
होय सर, चालेल.
कोल्हापूर आणि पुण्यामध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
कोल्हापूर हे जरा अजूनही थोडे ग्रामीण समजले जाते. पुणे अजून एक सिटी वगैरे आहे पुण्यात आणि खूप मोठे सिटी वगैरे आहे आणि व्यवस्थित वगैरे नीट वगैरे रस्ते वगैरे नीट व्यवस्थित आहे.
कुठे थांबलाय तुम्ही पुण्यामध्ये?
इथं मित्राच्या घरी.
अच्छा, मग पुणे फिरलाय तुम्ही?
नाही सर.
अजून नाही फिरले. पुणे आणि कोल्हापूरमधून NH 4 जातो, नॅशनल हायवे 4, बरोबर ना?
Yes sir. नाही सर.
किती पदरी महामार्ग आहे हा?
नक्की माहीत नाही सर.
स्विमिंगमध्येच तुम्हाला मेडल मिळालेलं आहे.
होय सर.
हे कुठल्या स्पर्धेत मिळाले हे?
हे मला राष्ट्रीय स्कूल गेम्स ही गुजरात येथे झाली होती 2015 साली. त्यावेळेला 200 मीटर बॅकस्ट्रोकमध्ये मला गोल्ड मिळालेला आहे.
अच्छा, हे नॅशनल स्कूल कॉम्पिटिशन होती.
हो सर.
बरं, किती सेकंद किंवा किती वेळेमध्ये तुम्ही ते अंतर पार केलं होतं?
माझं 2 मिनटं 23 सेकंदमध्ये मला पार केलं होतं 200 मीटर.
अच्छा, आणि याच्यामध्ये स्कूल लेवलला नॅशनल रेकॉर्ड कुठं कितीचा आहे?
नॅशनल रेकॉर्ड 2 मिनटाचा आहे. हां, Indian best.
2 मिनिटांचा. अच्छा, सध्याही तुम्ही खेळता, सहभाग घेता?
नाही सर. सहभाग म्हणजे आता कोरोनानंतर मी स्विमिंग जरा स्टॉप केलेलं आहे.
बरं,
पूर्ण आता वेळ स्पर्धा परीक्षेसाठी देत आहे.
का बंद केलं तुम्ही? एवढं छान खेळत होता.
होय सर, माझा एक परफॉर्मन्स वगैरे स्विमिंगमध्ये असते. माझं नॅशनलनंतर परफॉर्मन्स थोडा डाऊन झाला होता. मला वाटलं की इथून पुढे अजून प्रयत्न देण्यापेक्षा एक करिअर ऑपॉर्च्युनिटी शोधण्यासाठी मला हे काय म्हणतात, करिअर ऑपॉर्च्युनिटी शोधावी असं मला वाटते, त्यामुळे मी हे केलं.
एकूणच थोडंसं आपल्याला अपयश आलं किंवा थोडंफार आपल्याला मध्ये सेटबॅक बसला म्हणून तुम्ही करिअरचा त्या ठिकाणी विचार करायला सुरुवात केली,
हो सर. हो सर.
परंतु आम्हाला असं वाटतं की तुम्ही पुन्हा खेळू शकता, तुमच्यात ते क्षमता आहे, तर निश्चितपणे तुम्हाला ते खेळायला आवडेल का?
हो सर. हो सर. होय, नक्कीच आवडेल सर.
नक्की आवडेल.
हो.
पुन्हा एकदा खेळ रिझ्यूम करण्यासाठी तुम्हाला काय काय बदल करावे लागतील स्वतःमध्ये?
स्वतः म्हणजे पहिला माझं माझं डेली शेड्यूल चेंज करायला हवे. सकाळी म्हणजे डाईट वगैरे असेल किंवा पर्सनल ट्रेनिंग असेल, फिजिकल ट्रेनिंग असेल आणि स्वतःसाठी एक प्रॉपर वेळ दिला पाहिजे. कारण की हे खेळ असा आहे की त्यामध्ये तुम्ही इतर गोष्टी जर का तुम्हाला प्रॉपर करायचं असेल तर इतर गोष्टीसाठी वेळ भरपूर कमी वेळ द्यावा लागेल. त्यामध्ये रेस्ट आले, जिम आली, या अशा गोष्टी भरपूर असतात. त्यामुळं एक लक्ष द्यायचं म्हणलं ते प्रॉपर वगैरे लक्ष द्यायला पाहिजे ते स्विमिंग.
भारतामधून फारसे स्विमर हे आंतरराष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल वगैरे जिंकू शकले नाहीत, काय कारणं सांगता येतील? तीन मुख्य कारणं सांगा.
तीन मुख्य कारणे म्हणजे आपल्याकडे स्विमिंग हे एकदम लहानपणापासून सुरू होत नाही. ते स्विमिंगमध्ये आपल्या ते बाहेरच्या देशात बघायला गेलं तर त्यांच्याकडे एक अगदी लहानपणापासून 2-3 वर्षापासून स्विमिंग सुरू केली जाते, त्यामुळे त्यांच्याकडे एक ॲडव्हान्टेज मिळतो तसा. दुसरं म्हणजे भारतामध्ये स्विमिंगसाठी एक ॲडव्हान्स ट्रेनिंग वगैरे असते, ते तसे ते अजून इंडियामध्ये इतकंसं हे नाही, पॉप्युलर नाही. आणि तिसरं म्हणजे आधुनिक जे प्रशिक्षक असतात ते सुद्धा त्यांच्याकडे प्रॉपर अजून प्रशिक्षण वगैरे नाही शिक्षकांच्याकडे.
नाही.
हां.
स्विमिंगमध्ये ज्यांना लेजंड म्हणलं जातं किंवा गॉड म्हणलं जातं असे मायकल फेल्प्स आहेत, आहे की नाही?
मायकल.
काय त्यांच्याबद्दल मला थोडक्यात सांगा बरं.
येस सर, मायकल फेल्प्स हा स्विमिंगमध्ये गॉडच समजले जातात. त्यांना ऑलिम्पिकमध्ये 28 मेडल आहेत, त्यामध्ये त्यांना 23 गोल्ड आहेत.
आणि त्यांची खासियत म्हणायला गेली तर त्यांची बॉडी स्ट्रक्चर होते ती एकदम प्रॉपर स्विमिंगसाठीच होते. त्यांचे हात म्हणा किंवा ती बॉडीची त्यांची बॉडीचे जॉईंट म्हणा हे एकदम स्विमिंगसाठीच प्रॉपर बनलेले असे शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे असं.
आणखी काय? नाही, बॉडी तर त्यांना सपोर्ट करतच होते, पण त्याबरोबर आणखी काही वेगळे पण होतं का त्यांच्यात?
तसं वेगळे पण म्हणजे त्यांनी एकदम लहानपणापासून सुरुवात केली आणि त्यांचं खासियत म्हणायला गेलं तर त्यांनी 14व्या वर्षीच हे आंतरराष्ट्रीय वर्ल्ड रेकॉर्ड केला होता त्यांनी.
त्यांनी कोणाचा रेकॉर्ड मोडलं होतं?
ते म्हणजेच.
स्विमिंगमध्ये त्यांच्याशिवाय आणखी काही लोक तुम्हाला काही सांगता येतं त्यांच्याबद्दल?
येस सर, कोल्हापूरचे जे वीरधवल खाडे आहेत, परत श्रीहरी नटराज आहेत, साजन प्रकाश आहेत आणि इंटरनॅशनलमध्ये म्हणायला गेलं तर यान थोरपे आहेत, मायकल अँड्रू आहेत आणि इतकेच आठवतात.
यान थोप आणि मायकल फेल्प्स यांचे सतत एकमेकांशी कॉम्पिटिशन असायचे आणि ते एक प्रकारे मैत्रीपूर्वक म्हणा,
होय सर. येस सर. होय सर.
पण त्यात नेहमीच मायकल फेल्प्स यांनी बाजी मारली.
होय सर.
त्यामुळे यान थोप यांना तशी म्हणावी तशी प्रसिद्धी नाही मिळाली, बरोबर?
होय सर. होय.
तर एकूण यान थोप यांच्याविषयी तुम्हाला काय माहिती आहे?
यान थोर्पे हे मायकल फेल्प्ससारखेच लेजंडच होते. खरं त्यांची मायकल फेल्प्स आणि यान थोर्पे यांच्याशी कम्पेअर करायला गेलं तर यान थोर्पे हे सर्व स्ट्रोक म्हणजे स्विमिंगमध्ये back stroke, butterfly, back stroke, breast stroke आणि फ्रीस्टाईल याचे 4 स्ट्रोक असतात. मायकल फेल्प्सचं म्हणायला गेलं तर फक्त बटरफ्लाय आणि फ्रीस्टाईलमध्ये तर एकदम हे होते, एक्सपर्ट होते. परंतु इयान थोर्पे हे यांचं वैशिष्ट्य म्हणजे ते चारही स्ट्रोकमध्ये एकदम हे होते, चांगले स्विमर होते. त्यामध्ये असे एवढंच.
देशामध्ये एकूण क्रीडा स्पर्धा किंवा क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र शासनाचे बरेच प्रयत्न सुरू असतात.
होय सर.
एक 2 ते 3 मला प्रयत्न सांगाल?
सर, आत्ताच नुकती खेलो इंडिया ही गेम्स गव्हर्नमेंटने सुरू केलेलं आहे. तसेच ऑपरेशन टॉप्स म्हणून केलेलं आहे. ऑपरेशन त्यामध्ये जे ग्राउंड रूट लेवलला जे खेळाडू असतात त्यांना ऑलिम्पिकसाठी प्रोत्साहन दिले जाते आणि नॅशनल गेम्ससुद्धा सुरू केलेले आहेत गव्हर्नमेंट.
समजा तुम्हाला आपण राष्ट्रीय क्रीडा मंत्री बनवलं, तुम्ही कुठल्या 3 कामांना प्राधान्यक्रम द्याल?
मी सर ग्रासरूट लेवलला जे खेळाडू असतात त्यांच्या प्रोत्साहनाला पहिल्यांदा हे देईन, प्राधान्य देईन. आणि दुसरं म्हणजे महिलांविषयी अजून क्रीडा क्षेत्रात अजून तितकीशी जागृती झालेली नाही. त्यासाठी महिलांना म्हणजे जे लेडीज म्हणजे हे विद्यार्थिनी वगैरे असतात त्यांना हे करण्यासाठी हे करेन, प्रोत्साहन करेन. आणि चौथं म्हणजे स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर जे अजूनही ग्रामीण व शहरी क्षेत्रात अजूनही तितकेसे हे झालेलं नाही, म्हणावे तितकेसे डेव्हलप झालेलं नाही. त्यासाठी मी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी हे करेन.
महाराष्ट्रामध्ये स्वतंत्र क्रीडा मंत्रालय आहे?
स्वतंत्र क्रीडा मंत्रालय असे नक्की माहीत नाही सर.
भारताचा आहे?
होय सर, ती स्वतः अनुराग ठाकूर सर.
कोण आहे मंत्री? अनुराग ठाकूर सर आहे. तुम्हाला असं वाटत नाही का की एकूणच देशामध्ये क्रीडा संस्कृतीची जोपासना आणि वाढ होण्यासाठी एका बाजूला राजाश्रय महत्वाचाच आहे, दुसऱ्या बाजूला लोकाश्रय महत्वाचा आहे, पण ह्या बाजू याच्या पलीकडे जाऊन आणखी काही बाबी होऊ शकतात, तर काय सुचवाल? माननीय प्रधानमंत्र्यांनी असं म्हटलं की 2047 साली आपण विकसित भारत बघूया. तसंच आपल्याला जर 2047 साली भारताला क्रीडा महासत्ता बनवायचं असेल तर काय सुचवाल तुम्ही?
सर्वात पहिल्यांदा मी सुचवेन शाळेपासूनच एक प्रॉपर विद्यार्थ्यांच्याकडे लक्ष देऊन त्यांच्याकडे ते ते कोणत्या खेळामध्ये म्हणजे म्हणजे हे तज्ज्ञ होऊ शकतात, त्यानुसार प्रत्येक खेळाडूकडं वैयक्तिक वैयक्तिक लक्ष आपण देऊ शकतो. तसेच पहिला मी आता म्हणलं तर ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आता भरपूर झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी स्पोर्ट्समध्ये आणून हे करू शकतो. आणि तसेच स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर तर आहेच, भारतातील स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चर हे भरपूर तर हे समजले जाते.
असं म्हणतात की शिक्षणावरती GDPचा 6% खर्च झाला पाहिजे, आरोग्यावरती सुद्धा 6% खर्च करा अशी शिफारस आहे. जर तुम्हाला विचारलं तर क्रीडा क्षेत्राचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपल्याला गुंतवणूक करायची आहे, GDPच्या किती टक्के आपण ते करावी?
मी म्हणेन तर 1% तर करावेच.
किमान 1% तरी करावीच.
डोपिंग काय आहे माहिती आहे तुम्हाला?
होय सर.
काय?
डोपिंगमध्ये असे जे सबस्टन्स किंवा इतर टेक्नॉलॉजीचा वापर करून एक परफॉर्मन्स वाढवला जातो, त्यानुसार ते एक ॲडव्हान्टेज, इनलिगल ॲडव्हान्टेज मिळून जातो त्या खेळाडूला.
या संदर्भात कोणती इंटरनॅशनल बॉडी काम करते रोखण्यासाठी?
वाडा ही संस्था कार्य करते एवढंच.
काय फुल फॉर्म आहे वाडाचा?
World anti doping agency.
भारतीय कुठला खेळाडू आहे जो डोपिंगमध्ये पॉझिटिव्ह सापडलेला आहे रिसेंटच्या काळामध्ये?
मध्ये द्युतीचंद यांचं पण सुरू होतं सर.
अच्छा. आणि अशा पद्धतीचं म्हणजे जे परफॉर्मन्स एन्हान्समेंटच्या ड्रग्ज वगैरे किंवा डोपिंग का केलं जातं खेळाडूंकडून?
खेळाडूंकडे खेळाडू सर्वात पहिला खेळाडूमध्ये हे कष्ट करण्याची हे लागते, ही काही खेळाडूंना हे कष्ट करण्याची तयारी नसल्यामुळे ते डोपिंगचा पर्याय वगैरे निवडतात असं वाटतं मला.
पण ते एका लेवलपर्यंत आलेले असतात, ज्या अर्थी ते इंटरनॅशनल नॅशनल लेवलला कम्पीट करतात, त्या अर्थी त्यांच्याकडे ते टॅलेंट असतं, ते त्यांच्याकडे फिजिक असतं, तरी पण ते डोपिंग करतात.
त्यांना असंच वाटत असेल की सबस्टन्स घेतल्यामुळे आपण इझिली आंतरराष्ट्रीय पातळीवर हे आपण मेडल वगैरे पटकू शकतो असं त्यांना वाटत असेल.
समजा तुम्ही क्रीडा मंत्री आहेत देशाचे आणि डोपिंगला पूर्णपणे आळा घालायचा आपल्याला, काय काय सूचना द्याल तुम्ही क्रीडा सचिवांना?
Yes sir. Yes sir.
मी तर अशी सूचना देईन की कोणतीही राज्यस्तरीय स्पर्धा किंवा नॅशनल लेवलची स्पर्धा असेल, त्यानुसार जे जे खेळाडू ज्यांचा अबनॉर्मल परफॉर्मन्स दिसलेला आहे त्यांच्यासाठी प्रत्येक खेळाडूचे आपण ब्लड किंवा डोपिंग टेस्ट आपण घेऊ शकतो.
ठीक आहे, thank you,
Yes.
all the best.
तुमच्यामध्ये अशा कुठल्या क्वालिटीज आहेत की ज्यामुळे आम्ही तुमची निवड करावी असं तुम्हाला वाटतं?
सर्वात पहिला मी फिजिकली फिट आहे असे मला वाटते. मी एक धाडसी आहे. तसेच मला नेतृत्वगुण करायला आवडते सर.
एक स्विमर ह्या नात्याने तुम्हाला उद्या प्रशासकीय अधिकारी झाल्यानंतर कुठले फायदे होतील?
Sorry.
Swimmer आहात तुम्ही, Swimming तुम्ही केलेलं आहे बरेच वर्ष.
Yes sir. Yes sir.
उद्या प्रशासकीय अधिकारी झाल्यानंतर इतर प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या तुलनेत तुमच्याकडे अशा कुठल्या बाबी असतील की ज्या तुम्हाला फायद्याच्या ठरतील?
सर्वात पहिला मी फिजिकली फिट असल्यामुळे न थकता कोणतेही काम करू शकतो. आणि एवढेच आठवते sir.
All the best.
Thank you sir.
Yes.
Rajvardhan, language चांगली होती आणि व्हॉइस टोन तुमचा इम्प्रूव्ड होता. थोडंसं इम्प्रूव्ह करू शकता, पण ओव्हरऑल व्यवस्थित होतं. ठीक आहे. बॉडी पोश्चर चांगलं होतं, पण तुम्ही असे हात असे करून बसला होता, तर एकतर ते मांडीवरती ठेवू शकता. म्हणजे असं म्हटलं जातं की हँड क्लॅस्पिंग करणं म्हणजे एक इंट्रोवर्ट पर्सनॅलिटी दाखवतं.
हात हात हात
हातवारे होतात का तुमचे?
हात
नाही ना? मग तुम्ही नॉर्मल असं एक पोझिशन म्हणजे हात ह्याच्यावरती हां असं ठेवून बसू शकता.
बरोबर. हां, ठीक आहे सर.
ठीक आहे.
क्लोज करा.
हां, क्लोज नाही केलं तरी चालतं.
बरोबर.
कॉन्फिडन्स व्यवस्थित होता, कंटेंट पण व्यवस्थित होता. ठीक आहे. तुमचे ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट काय आहे?
हे
जॉग्राफी. त्याच्यावरती प्रिपेअर करा. आणि स्विमिंग, ठीक आहे. तुमचं रनिंग ॲडिशनल तुम्हाला त्याचं हे असलं म्हणजे त्याचं पण करून ठेवा.
होय. बरोबर.
त्याच्यामधल्या फेमस पर्सनॅलिटीज मेल आणि फिमेल दोन्ही पण, स्विमिंगमध्ये पण रनिंगमध्ये पण, ठीक आहे, नॅशनल इंटरनॅशनल, ठीक आहे.
होय.
आणि त्या रिलेटेड काही रूल्स रेग्युलेशन्स असतील तर ते करून ठेवा. ठीक आहे. इंटरव्ह्यू कधी आहे तुमचा?
माझा 26 डिसेंबर. माझा 4 जानेवारी.
26 जून, तुम्ही 4 जानेवारी. मग त्या त्या दरम्यान या 3 जानेवारीला सावित्रीबाई फुलेंचा जन्मदिवस आहे, तर दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू आहे तुमचा. तर मग आजूबाजूच्या 1-2 दिवसांच्या पण महत्त्वाचे इव्हेंट्स आहेत ते करून जा. ठीक आहे.
राजवर्धन, तेच हातांचं सरांनी सांगितलं, चांगला कॉन्फिडन्स, पण नंतर नंतर प्रश्नाचे उत्तर येत नाही म्हणले की आवाज हळूहळू बारीक व्हायला लागतो. हा, तसं एक टाळून द्या. ऐतिहासिक बाबी थोड्याशा अभ्यासा. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांबद्दल आपला इत्यंभूत माहिती पाहिजे. त्यांचं पुस्तक तुम्हीच सांगितलं का कुस्तीवरती लिहिलेलं? हा, ते काय आहे त्याच्याबद्दल थोडंसं एखादी समरी वाचून घ्या, ते एक. आणि राजवर्धन, प्रश्न जर तुम्हाला नाही ऐकू आला तर विनंतीपूर्वक त्यांना विचारा परत एकदा, सर मला ऐकू नाही आलं, मला सांगाल का? हा, ते बऱ्याच वेळेस काय होतं आपल्याकडून आ असं होतं ते मध्येच. हा, तर तसं एक टाळून द्या, ते होतं तसं होऊ शकतं. डोपिंग थांबवण्यासाठी काय करता येईल नाही का? तर हे असे जे प्रश्न असतात त्यात तुमच्याकडून इनोव्हेशन अपेक्षित असतं. तिथले काही जे ग्राउंड रियालिटी आहेत त्यासुद्धा अपेक्षित असतात. आणि स्विमिंगचा आपल्याला तुम्हाला जाता जाता विचारलं होतं की काय उपयोग करून घेता येईल, स्विमर आहात तर प्रशासनात त्याचा काय उपयोग होईल, तर मी फिजिकल फिट आहे हे तर उत्तर आहेच आहे. त्याच्या पलीकडे आणखी काही क्वालिटीज असतात स्विमरकडे, ती जी लवचिकता आहे, टेनॅसिटी आहे, ती फार महत्वाची आहे. तर त्या क्वालिटीकडे पण थोडंसं लक्ष द्या. तर बाकी काही नाही, बाकी छान आहे तुमचं, नक्की होऊन जाईल, आपल्याला काही अडचण नाहीच आहे होणार, फक्त ते लावून द्या आणि एखादा आणखी मॉक द्या. तसं.
The officer your personal mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.